नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी प्रियंका, मराठी व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. तर ताईंनो, आज गौराई सगळ्यांच्या घरी आल्या असतील. आल्याल्या आल्या गौराई आल्या, सोन पावलांनी गौराई आल्या. माझ्या घरी देखील सोन पावलांनी गौराई आल्या. तुमच्या देखील घरी सुख समृद्धी आरोग्य घेऊन गौराई येवो, हीच गौराई चरणी प्रार्थना. तर काल दोन दिवस गोड पदार्थाचा व तिखट पदार्थाचा खूप छान सुगंध आणि आज सगळ्यांचं नटाफटा करायची गौराईची आणि गौराईचे छान असा शृंगार करायची तयारी चालू. माझीसुद्धा मी गेल्या वर्षी सुंदर बसवल्या होत्या उभ्या. ह्या वर्षी माझ्याकडं फुल नाही पण हाफ बॉडी आहे. तर म्हणलं चला आपण बसून घ्यावे, म्हणजे अशा बसूनच कराय बसवायच्या होत्या मला गण गौराई. कधी कधी बोलताना काय होतं, आता मी आज घरी आहे मग त्यामुळे एखादा शब्द इकडं तिकडं येईल आणि गावाकडं असल्यामुळं थोडंसं व्हॉईसचा पण प्रॉब्लेम येतो, कारण मोठ्याने खूप बोलता येत नाही. तर मी आज बसून सिंपल साध्या गौराई बसवल्या. तर ही माझी संक्रांतीची साडी आहे, कोरीच आहे, ही पण खूप छान आहे दोन्ही साड्या. तर मग गौराईला मी घरी घरच्या साड्या नेसवल्या. ह्या वर्षी घेतल्या मी त्यांच्या पायाखाली जे पॅ पॅक पॅकिंग दिसती तीच रेड घेतल्या होत्या, पण त्या एवढ्या फुगायला लागल्या ताईंनो की त्याची म्हणजे गौराईला ते नेसताच येणार नाही. एक खोलली होती मी, व्यवस्थित बसायला नाही गेली, मग तो विषय तिथं सोडून दिला. तर ह्या गौराई बसवायच्या. काल मला संभाजीनगरला मी कॉल केला मैत्रिणीला की मला पाय पाहिजेत लक्ष्मीचे लक्ष्मीचे, पण गौराईचे पाय तर तिथं काही भेटलेच नाही. पहा मग मला बीडला जायचं नियोजन चाललं होतं माझं. इथं मी गौराई बसून घेतल्या, पण बघा महाराजांना मी खूप सेवा करत आहे नो. महाराजांना एक आवाज दिला की महाराज आपल्यासोबत नक्कीच हजर असतात. मी व माझा मुलगा असं आमचं चाललं होतं की आई तू मग वापस येऊन कधी फराळीचं वगैरे करशील आणि परत तुला फराळीचं करायचं आणि बीडला जाऊन गौराईचे पाय आणायचे, कधी व्हायचं एवढं सगळं काम. तर ताईंनो, मी आणि माझ्या मुलांनी मनातून श्रद्धेने महाराजांच्या, तो म्हणला आई मी पाच माळी करीन श्री स्वामी समर्थ. आणि मी सुद्धा म्हणाले महाराज मी माझी नित्यसेवा दररोज करते, पण माझं असं नाही म्हणाले की मी हे करीन ते करीन, पण माझं काम हे गेवराईमध्ये व्हावं. आणि ज्या फ्रेंड आहेत त्यांना सगळ्यांना कॉल केले मी की भेटेल का, तर त्या म्हणल्या नाही, पण मला गेवराईमध्येच गौराईचे पाय भेटले महाराजांना विनंती केली तर. तर ताईंनो, मी गौराई आणायच्या आधी इथं दीप प्रज्वलित करीत आहे. म्हणजे मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत असते की देव आपल्याला समजा पूजा करायची असेल तर आधी आपण दिवा लावून घ्यायचा. तर मी इथं दिवा लावून घेतला, म्हणजे दिवा लावल्याच्या नंतर अग्नीच्या साक्षीने आपण देवाची पूजा करत असतो म्हणून. तर इथं सुद्धा बघा मी तुळशीपुढं दे द्या म्हणजे आपल्या गौराईला आणलेला आहे, तिथं सुद्धा मी दिवा लावत आहे, पण वाऱ्याने दिवा राहत नव्हता तरीसुद्धा लावला तर राहिला.
आणि पहा इथं गौराई आणल्याच्या नंतर इथं धूप व दीप प्रज्वलित करूनच मी पूजा करणार आहे ताईंनो. हे पहा आपल्याला कसे आपण काही काही गोष्टी ज्यावेळेस करतो ना त्यावेळेस त्याबरोबर लक्षात येतात. तर इथं मुलांना व्हिडिओ घ्यायचा सांगितलेला, थोडाफार फि थोडाफार व्हिडिओ हलत आहे, समजून घ्या. कारण आता कसं आहे देवाचं सगळं जिथली तिथं करायचं म्हणलं ना तर व्हिडिओकडे लक्ष देऊन नाही चालत. हा व्हिडिओकडे लक्ष दिला तर हलगर्जीपणा होऊन परत नुक म्हणजे गौराई खूप रिस्कचं काम आहे ते बसवणं किंवा उतर उतरणं खूप म्हणजे रिस्कनीच आहे. तर ही आमच्या गावाकडची तुळस आहे, चिरबंदी वाडा आहे, सगळं जुनं बांधकाम आहे. तर ताईंनो हे पहा आमच्या सासूबाईच्या तुळशी बगीचाच आहे. एवढ्या तुळशी व्यवस्थित ठेवणं, याच्यावर कसला रोग नाही, एकदम फ्रेश आणि घवघवीत आहे. तर हे आपल्या गौराई तुळशीसमोरच एक फरशी आहे, तिथंच मी छापे उमटून घेतले आणि तिथूनच सुरुवात केली घराकडं जायची. आणि घरी जायला ना आता सास सासरे वारलेले आहेत आमचे, त्यामुळं काही सासूबाई पूजा वगैरे कर करत नाहीत. त्यामुळं मग मला एकटीलाच दीदी माझ्या बहिणीसोबत राहिलेले आहे गेवराईला, त्यामुळं मग मी आणि स्वराज होता तर तो ते वाजत होता आणि माझा पुतण्या होता तो व्हिडिओ घेत होता. आणि आम्ही सगळ्यांनी तिघांनी मिळून अशी साधी सिंपल पूजा केली. आधी छापे मारून घेतले मी आणि नंतर गौराई नेल्या, कारण पाय उमटल्याच्या नंतरच असं केलं. तर हे पाय इथं आणलेत मी गौराई. तर हे आपला चिरबंदी वाडा आहे, खूप जुना आहे. पलीकडले दोन रूम आहेत पण त्यात धान्य वगैरे आहे. तर मग ही रूम रिकामी होती तर इथंच बसवलेत आणि साध्या सिंपल आपल्या गौराई बसवून घेतल्या. हे असे छोटे छोटे भिंतीवर पण हाताचे छापे उमटले, खालीसुद्धा हाताचे छापे उमटून घेतले आणि बाहेर पण दरवाजाला उमटले. तर इथं छान अशी रांगोळी काढली होती मी गौराईची आगमनासाठी. आणि हे पहा असं साधा सिंपल छत देऊन घेतला. गावाकडं छत छत द्यावंच लागतो, नाही दिला तर बायका म्हणतील की काय काही पण करते तिला काय असं तसं. दुसऱ्याच्या याच्यामुळं कसं कधी कधी धाक असतो, त्यामुळं सिंपल साधा असा छत देऊन घेतला. पहा असं सिंपल मस्त छत दिल्याच्या नंतर साधं सिंपल लक्ष्म्या बस बसवणं चालू आहे. आता लक्ष्म्या आल्यात आपल्या घरी म्हणल्यावर आता लक्ष्म्यांना पहिलं पाणी द्यायचं. तर आलं कीच आधी पाणी देतात, मी पाणी देऊन घेतले आणि लक्ष्म्याला आता मी चहासुद्धा करणार आहे. आणि चहा चहा पाणी आणि नंतर मी खेळणी वगैरे मांडणार होते.
तर खेळणी वगैरे मांडल्याच्या नंतर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील ताईंनो. तर मी इथं लक्ष्मीला चहा देऊन घेतला आणि आता खेळण्या ते मांडल्याच्या नंतर आजचा राहिलेला काही व्हिडिओ तुम्हाला न उद्या नक्की येईल. तर उद्या आपला व्हिडिओ ह्याच टायमाला येईल जे की आज आला आहे तसा. तर हे पहा, मी छान सिंपलमध्येच <laughs> चहाच्या बशा पहा किती सुंदर आहेत, ह्या सासूबाईनेच आणलेल्या आहेत आमच्या. आणि चला गौराईला दिलाय चहा आणि मी सुद्धा गौराईसोबत चहा घेणार आहे, कारण असं आमच्या इथं आहे की प म्हणजे संध्याकाळी बी सकाळी बी त्यांच्यासोबत जेवण वगैरे करणं, बसणं, उठणं सगळं चालू असतं, कारण ते आपल्या पाहुणे असतात. इथंच व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ.